निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. मी ज्या वेळेला आपला महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होईल त्यावेळेला साऱ्यांचा नामोल्लेख त्या निमित्ताने करणार आहे. आता कुणीही या निमित्ताने त्या ठिकाणी अपेक्षा ठेवू नये. त्यानंतर सन्माननीय तटकरे साहेब.
शोकाकुल बेनके परिवार, शोकाकुल सारे आपण जमलेले बांधव, श्रद्धेय वल्लभ शेठ आणि माझा संपर्क हा दोन हजार चार सालामध्ये आला. ते विधिमंडळामध्ये त्यावेळेला दहा वर्षाच्या गॅपनंतर निवडून आलेले होते. परंतु वल्लभ शेठच्या नेतृत्वाची ओळख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष असल्यापासूनच मिळालेली होती. पंच्याऐंशी ते पंच्याण्णव या कालखंडामध्ये या सगळ्या परिसराचं नेतृत्व करत असतानाच शेतीप्रधान असलेल्या या संबंध तालुक्यामध्ये इतर कुठल्याही उद्योगापेक्षा शेती आणि शेतीवरच्या असलेल्या अनेक गोष्टींना चालना कशी मिळेल, सर्वदूर पद्धतीचं शिक्षण मिळत असतानाच आपल्या कणखर नेतृत्वाने या सगळ्या परिसरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं काम करण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये घेतली. आणि मला विशेष करून त्यांचा संपर्क आला दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये, ज्या वेळेला मी वेगवेगळ्या विभागाचा पदभार राज्यभरामध्ये सांभाळत होतो. आपल्या परिसराचे प्रश्न सोडवण्यासाठी एखादा नेता ज्या पद्धतीने सरकारच्याकडे आपली भूमिका योग्य पद्धतीने मांडत असतो, आपल्या शब्दाची धार, आपल्या प्रश्न सोडवण्याची असलेली बांधिलकी, आपल्या मतदारसंघाशी असलेली कमालीची विलक्षण पद्धतीची साथ, या साऱ्या गोष्टीचं उत्तम मिश्रण म्हणजे वल्लभ शेठ असं जर का म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नव्हतं. दहा वर्षाच्या त्या कालावधीमध्ये ज्या वेळेला ते कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष झाले त्यावेळेला मी त्याच विभागाचा मंत्री होतो. त्यामुळे या सगळ्या परिसरातील शेतीच्यासाठी आवश्यक असणारा पाण्याचा आग्रह धरण्याच्या बाबतीमध्ये अभ्यासपूर्ण विवेचन करत असतानाच अनेक वेळेला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जवळ चर्चा करत असताना सुद्धा त्या विभागाची पाण्याची आपल्या परिसराची भौगोलिक स्थिती किती उत्तम पद्धतीने त्यांना ज्ञात होती त्याचं सुद्धा अवलोकन करण्याची संधी त्यांच्या सान्निध्यामध्ये त्या कालावधीमध्ये मिळाली. आम्ही तर तरुण होतोच, पण या तरुण वयामध्ये सुद्धा एखादं नेतृत्व ज्यावेळेला सहवासामध्ये येतं किंवा आपल्याला त्यांच्या सहवासामध्ये सहभागी होण्याची संधी मिळते त्याला अनेक गोष्टी शिकता येतात. कणखरपणा होताच, बाणेदारपणा होताच, स्पष्टपणे वक्तेपणा तर त्याच्यापेक्षा अधिक होता. एखाद्या वेळेला राजकारणामध्ये फार स्पष्ट बोलल्याच्या नंतर अनेक वेळेला त्याचा कळत न कळत परिणाम होतच असतो.
परंतु शेठनी मात्र आपल्या आयुष्यभरामध्ये राजकीय जीवनामध्ये स्पष्ट वक्तेपणा कधी सोडला नाही. त्यामुळे कदाचित त्यांना तोटाही झाला असेल, कदाचित स्पष्टपणे वक्त्याचा फायदा झाला असेल. अनेक कार्यकर्त्यांचा जाळं उभा करत असताना एक भावनिक नातं कार्यकर्त्यांच्या जवळ त्यांनी निर्माण केलं. सत्ता येते जात असते, परंतु भावनिक नातं जनतेजवळ आणि कार्यकर्त्यांच्या जवळ निर्माण करणं ही सुद्धा एक तऱ्हेची विलक्षण हातोटी नेतृत्वाची असते. नेतृत्व कसं असावं ते त्यांच्यामार्फत आमच्या सर्वांना त्या ठिकाणी शिकायला मिळालं. आणि गेले काही वर्ष अतुल ज्या वेळेला विधानसभेवरती निर्वाचित झाले त्यावेळेपासून या नेतृत्वाने निर्माण केलेली दुसरी फळी सुद्धा किती पद्धतीने आपल्या सगळ्या परिसराच्या अनेक अनेक सामाजिक, राजकीय नव्हेच तर विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून सजग दृष्टिकोन ठेवू शकते आहे, हे अतुलच्या रूपाने सुद्धा मला काही वर्ष त्या ठिकाणी निश्चितपणाने अनुभवता आलं. आज मी लोकसभेमध्ये आहे तरी सुद्धा ज्या ज्या वेळेला विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये येतो, माझी कन्या सुद्धा आज अतुल बरोबरीच विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ही तरुणांची फळी ज्यावेळेला काम करत असते त्यावेळेला प्रत्येकाला समाधान मिळत असतंच, पण समाधानाच्या बरोबरीच केवळ ते सत्तेवरती आहेत याचं समाधान नसतं. मगाशी गुरुवरांचं या ठिकाणी विचार या ठिकाणी ऐकत असतानाच जीवन आणि जीवनाचं सार कसं असावं, माणसाचं कर्म आणि माणसाची नियत आणि नीती कशी असावी याचं एक प्रबोधनच आपल्या मार्फत या ठिकाणी ऐकायला मिळालं. क्षणभर अशा अनेक वेळेला त्यांच्या त्या विचार ऐकत असतानाच वल्लभ शेठ नजरेसमोर गेले की हे बोलत असलेल्या अनेक गोष्टी त्यांच्यासाठी लागू होत्या आणि कर्मयोगाप्रमाणेच आपल्या सगळ्या परिसराचे काम करण्याची बांधिलकी असलेले नेतृत्व आज आपल्यातून गेल्याच्या नंतर सुद्धा त्याची आठवण तितक्याच पद्धतीने ठेवणारा समाज ज्यावेळेला असतो याचा अर्थ त्यांचं काम चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणाने टिकत असतो. अतुल, आज आपल्यावरती जबाबदारी आहेच. ही जबाबदारी यथार्थ पेलत असतानाच ज्या मार्गाने वल्लभ शेठनी आयुष्यभरामध्ये सेवा जनतेची करण्याचा प्रयत्न केला, मी बघितलं या तालुक्यामध्ये फारसे उद्योग नसतील, पण शेतीवरचे उद्योग एखाद्या मोठ्या उद्योगापेक्षा सुद्धा किती मोठा असू शकतो, एखाद्या उद्योगापेक्षा अधिकांना रोजगार कसा देऊ शकतो, हे जर काय दृष्टीपणाने वल्लभ शेठनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये दूरगामी आणि दूरदृष्टीने जर काय केलेलं असेल तर त्याच मार्गावर चालण्याची भूमिका तुम्ही आज घेतल्याच्या नंतर आपल्या पाठीमागे सुद्धा उभं राहण्याची जबाबदारी आमच्या सर्वांचीच त्या ठिकाणी निश्चितपणे राहू शकते. दोन महिने अधिक असते तर त्यांचा अमृत महोत्सव आपण सगळेजण साजरा करू शकलो असतो, पण ते कदाचित आपल्या नशिबी नसेल त्यांचा अमृत महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून. पण अमृत महोत्सवी वर्षामध्ये आज ते आपल्यातून निघून गेले, परंतु त्यांचा विचार, त्यांचं कार्य, कर्मयोगाप्रमाणे समाजासाठी दिलेले योगदान हे प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी राहील. अतुल, आज साऱ्यांच्या साक्षीने आपल्याला विश्वास देऊ इच्छितो आहे की आपण त्याच मार्गावरती मार्गक्रमण करत असतानाच आपल्या या सगळ्या परिसराचा कालबद्ध विकास करण्यासाठी जे जे काय म्हणून तरुण कार्यकर्ता मनामध्ये ठेवत असतो ते ठेवत असतानाच आपल्या वडिलांचा वारसा वसा केवळ वडीलकीच्या नात्याने नव्हेच, वडील तर होतेच, रक्ताचं नातं होतंच, पण विचाराचा वारसा चालवणं हे सुद्धा फार महत्त्वाचं ठरू शकत असतं. अनेक वेळा रक्ताचा वारसा चालवणं सोपं राहू शकतं, पण विचाराचा वारसा रक्ताच्या वारशाच्या बरोबरीने तितक्याचपणे चालवणं एक अवघड असं काम अतुल तुम्ही निश्चितपणाने पार पाडाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत असतानाच आपल्या पाठीमागे पूर्णपणाची ताकद उभी करण्याचं काम आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू. ते करणं म्हणजेच वल्लभ शेठना आदरांजली वाहणे आहे. ते करणं म्हणजेच वल्लभ शेठच्या सोबत विधिमंडळामध्ये काम करत असताना त्यांच्या जवळीकीच्या माध्यमातून आम्हाला जो विचार आला, जो स्पष्टपणा आला, जो आत्मविश्वास मिळाला, त्या आत्मविश्वासाचं मनामध्ये ठेवत ते उत्तरदायित्व काम करण्याच्या माध्यमातून ठेवणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरतं. पुन्हा एकदा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय शेठना, कैलासवासी वल्लभ शेठना विनम्रपणाची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करत असतानाच शोकाकुल परिवार आपण सारेजण त्याच अंतःकरणाच्या भावनेतून जमलेलो आहोत की आमच्या या कर्तृत्ववादी नेत्यांनी आमच्या सगळ्या परिसरात दिलेला विचाराचा कार्यसंपन्नतेचा वारसा पुढे त्याच गतीने चालवण्याचं काम आम्हाला सर्वांनाच करत आहे, ते आम्ही सारेजण करू. पुन्हा एकदा आम्हा साऱ्यांच्या वतीने विनम्रपणाची भाव भावपूर्ण श्रद्धांजली.
यानंतर सन्माननीय जगन्नाथ बापू शेवाळे.
उपस्थित बंधू भगिनींनो, या जुन्नर परिसराचा चेहरा मोहरा बदलून टाकणारा शिल्पकार आणि राजकारणामध्ये राजकारण समाजकारणामध्ये पन्नास वर्ष आमच्या बरोबरीने काम करणारा असा एक धुरंधर नेता या परिसरातून आपणा सर्वांना सोडून गेलेला आहे. एक एक हिरा आमचा सहकारी आज आपणा सर्वांना सोडून जातोय, ज्यांच्यामुळं समाज समाज संस्कृती जागवली जाते, राजकारणामध्ये सामाजिक प्रगतीच्या दृष्टीनं काही पावलं टाकली जातात, समाजाला पुढं नेलं जातं. अशी माणसं ज्या वेळेला समाज आपणा सर्वांना सोडून जातात त्यावेळेला नुसत्या परिसराचीच हानी होते असं नाही, तर संपूर्ण समाज हा दुःखसागरामध्ये बुडून जातो आणि सर्वांनाच ते दुःख होतं. आपणा सर्वांना जे दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सह सहकारी त्याच्यामध्ये सहभागी आहोत. शरदनी सांगितल्याप्रमाणे वल्लभ शेठनी जे जे काय केलेलं आहे आणि जे जे काय करायचं बाकी राहिलेलं आहे, वल्लभ शेठनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने सांभाळली की नेतृत्वावरती निष्ठा कशी ठेवावी.
निष्ठेला कसं जागावं आणि नेत्याच्या आदेशावर रोखून काम कसं करावं हे शेवटपर्यंत वल्लभ शेठनी सांभाळलेलं आहे. वल्लभ शेठचं जे स्वप्न होतं ते स्वप्न त्यांचे चिरंजीव पूर्ण करतील असा विश्वास त्यांच्याही ठाई होता आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्याही ठाई आहे. तो पूर्णत्वास न्यावा तीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली होईल. मी माझ्या वतीनं, आपणा सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर सन्माननीय संजयरावजी काळे.